पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम. श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज अभंग गाथा अभंग पहिला एक ते पंचवीस अभंग माझ्या पाठीमागं म्हणायचे आहेत. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो, अनेक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा, ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, ते ते दुश्चित झनी जडो देसी, तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशिवंत, अनेक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. श्री विठ्ठला श्री तुकोबाराया. न ये जरी तुझ मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवे, नाही तया विण भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण, देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासेशी प्रीती भाव बळे, तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेंदिस. नाही तया विन भुकेला विठ्ठल. येईल तैसा बोल रामकृष्ण. श्री विठ्ठला श्री तुकोबाराया. सावध झालो सावध झालो, हरीच्या आलो जागरणा, हरीच्या आलो जागरणा. जेथे वैष्णवांचे भार, जय जयकार गरजती, जय जयकार गरजती. पळोनिया गेली झोप, होते पाप आडते, होते पाप आडते. तुका म्हणे तया ठाया, तुका म्हणे तया ठाया. ओल छाया कृपेची, ओल छाया कृपेची. जेथे वैष्णवाचे भार, जेथे वैष्णवांचे भार. जय जयकार गरजतसे, जय जयकार गरजतसे.
श्री विठ्ठला श्री तुकोबाराया. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, मग माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. श्री विठ्ठला श्री तुकोबाराया. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. देव सोयरा देव सोयरा, देव सोयरा दिनाचा. देव सोयरा देव सोयरा, आपुल्याच वैभवे शृंगारावे निर्मळ. तुका म्हणे जेवी सवे, प्रेम द्यावे प्रीतीचे. देव सोयरा देव सोयरा, देव सोयरा दिनाचा, देव सोयरा दिनाचा, देव सोयरा देव सोयरा, देव सोयरा देव सोयरा. श्री विठ्ठला श्री तुकोबाराया. पावले पावले तुझे आम्हा सर्व, दुजा नको भाव होऊ देऊ. जेथे देखे तेथे तुझेच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठला गा. भेदाभेद मते भ्रमाचे संवाद, आम्हा नको वाद त्याशी देऊ. तुका म्हणे अणु तुझ विण नाही, न भाहुनी पाही वाड आहे. जेथे देखे तेथे तुझेच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठला गा. बोट ठेव की त्याच्यावर, काय होतंय का बारीक वाटतंय बोट ठेवल्यावर. श्री विठ्ठला श्री तुकोबाराया. सुखे ओळंबा दावी गोहा, सुखे ओळंबा दावी गोहा, सुखे ओळंबा दावी गोहा. माझे दुःख नेना पहा, माझे दुःख नेना पहा.
आवडीचा मारिला वेडा. होय होय कैसा म्हणे भिडा, होय होय कैसा म्हणे भिडा. अखंड मज पोटाची व्यथा. दूध भात साखर तूप पथ्या, दूध भात साखर तूप पथ्या. दो प्रहरा मज लहरी येती. शुद्ध नाही पडे सुपत्ती, शुद्ध नाही पडे सुपत्ती. नीद नये खाली घाली फुले. जवळी न साहती मुले, जवळी न साहती मुले. अंगी चंदन लाविते भाळी. सदा शूळ माझे कपाळी. निपट मजन चले अन्न. पायली गहू सांजा तीन. गेले वारी तुम्ही आणली साखर. सात दिवस गेली साडे दहा शेर. हाड गळोनी आले मांस. माझे दुःख तुम्हाने नवे कैसे.
तुका म्हणे जिता गाढव केला, मेलियावरी नरका नेला. आवडीचा मारिला वेडा, होय होय कैसा म्हणे भिडा, होय होय कैसा म्हणे विडा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज.